नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 3 जुलैच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता Sayali फ्रेश होऊन बाहेर आलेली असते आणि तिला घंटीचा आवाज येतो. त्याचबरोबर इकडे कल्पना झोपेत असतानाच तिला घंटीचा आवाज येतो, जोरजोरात कोणतर घंटी वाजवत असते. तर आता Sayali म्हणते, देवाजवळच्या घंटीचा एवढा मोठा आवाज, परंतु आई तर एवढ्या लवकर देवपूजा करत नाही. तर तिकडे कल्पनाला प्रश्न पडतो, Sayali इतक्या पहाटे का पूजा करते? आता Sayali म्हणते, मग कोण करत असेल पूजा? तर आता इकडे Arjun पूजा करत असतो. तर आता Sayali पळत खाली येते आणि Sayali हसतच म्हणते, अरे वा, ह्यांनी गुड बॉय सारखं वागणं अगदी मनावच घेतलं आहे. तर आता कल्पना सुद्धा खाली येऊन पाहते, कल्पना सुद्धा हसत असते आणि एकसारखे Arjun कडे पाहत असते. तर आता अस्मिता सुद्धा झोपेतून येते, काय गं सकाळ सकाळ घंटीचा आवाज? तर आता कल्पना अस्मिताला समोर बोट करून दाखवते. तर चैतन्य अश्विन सुद्धा येतो आणि सगळंजण त्याच्याकडे Arjun कडे एकसारखे पाहत असतात. तर आता इकडे अस्मिता म्हणते, अरे मला कोणीतरी चिमटा काढा ना, मी स्वप्न तर नाही ना बघत. तर आता इकडे अश्विन हळू चिमटा काढतो आणि म्हणतो, आपण स्वप्न नाही बघत आहोत दादा, खरंच पूजा करत आहे. चैतन्य म्हणतो, बरं झालं मी इथं राहायला आलो ना, तर हे ऐतिहासिक दृश्य मला कधी पाहायलाच मिळालं नसतं. तर कल्पना म्हणते, आम्हाला सुद्धा हे दृश्य पहिल्यांदाच दिसतंय, देवाची नक्की कृपा होणार. तर Arjun च्या घंटी सगळी पूजा होते, नंतर तो ताट ठेवतो आणि इकडे त्याचं लक्ष जातं. तर म्हणतो, त्यांना सगळ्यांना हात जोडून उभा राहिलेलं पाहून म्हणतो, हे काय चाललंय तुमचं? सूर्य डोक्यावर आला तरी तुम्ही तुमच्या रूममध्ये लोळताय, उशिरापर्यंत झोपायचं नसतं, त्यामुळे हे हेल्थसाठी चांगलं नसतं. अस्मिता म्हणते, मला तर वाटते तुझीच तब्येत बिघडली असणार आहे, त्याला एकदा चेक कर ना, याला ताप बीप तर नाही ना आलेला. Arjun म्हणतो की अजिबात नाही, मला सकाळी लवकर उठून पूजा करून अगदी जास्त फ्रेश फील होत आहे. आता कल्पना म्हणत असते, अरे Arjun चाललंय काय तुझं? तर आता इकडं Sayali म्हणते, छानच आहे ना आई, सकाळच्या लवकर प्रहरी उठून पूजा केली तर देव तर प्रसन्न होतोच, घरातलं वातावरण पण छान राहतं, घरातल्या सगळ्यांचं शरीर आणि मन अगदी निरोगी राहतं. आता कल्पना म्हणते की Sayali तू अगदी बरोबर बोलतेस, मला ना मी लग्न करून ज्यावेळेला ह्या घरी आले ना त्यावेळेला मला रोज पूजा करायची सवयच नव्हती, ती सवय मला प्रतिमाने लावली. ती सुद्धा असंच म्हणायची की रोज सकाळी लवकर उठून पूजा केली ना की घरातल्या सगळ्यांवरती कृपा राहते. पहाटे सगळ्यांना उठवायची आणि आंघोळ करायला लावायची आणि तिच्या धाकाने ना सर्वजण लवकर उठायचे. तर आता अश्विन म्हणतो की जसं आपण Sayali वहिनीच्या धाकाने आपण सर्व करणार आहोत. तर आता कल्पना म्हणते, खरंच Sayali बघ, तुझ्यामुळे आज दिवस कसा छान जाणार आहे बघ. तर आता Arjun म्हणतो, हॅलो हॅलो, हे काय, सकाळी लवकर उठलो मी, पूजा केली मी, तुम्हा सर्वांना इथे आणलं मी, आणि ह्या सगळ्याचं श्रेय माझ्या बायकोला जात आहे असं म्हणून आता सर्वजण हसत असतात आणि Arjun सुद्धा हसत असतो. तर आता इकडे रविराज सर्वजण जेवत असतात. आता रविराज म्हणत असतो, पुरे बस झालं. तर सुमन म्हणते, भाऊजी खाऊन घ्या ना, अन्नावर नका ना राग काढू. तर रविराज म्हणतात की भूक नाही आहे गं मला. तर रविराज म्हणतात की नागराज, बाकी सगळ्यांचा नाश्ता झालाय ना? नागराज म्हणतो, घरातील एक व्यक्ती सोडून सगळे इथेच आहोत की दादा. सुमन म्हणते, मी आणते तन्वीला बोलवून. तर रविराज म्हणतात, काही गरज नाही. तर रविराज म्हणतात, बाकी सर्व करण्यासाठी तिचा चांगलाच तल्लक मेंदू आहे तिचा, भूक लागली की येईल स्वतःहून खाली. आता सुमन म्हणते की भाऊजी, काल तन्वीने रात्रीपासून काहीच खाल्लं नाही, अशाने ती आजारी पडेल. हे बघा, तुम्ही तिच्याशी काही बोलू नका हवं, पण मी बोलवून आणते तिला, तिच्या पोटात चार घास तरी जायला हवेत ना, आले मी म्हणून आता सुमन तिला बोलवायला जाते. आता सुमन तन्वी बाळा नाश्त्यासाठी येतेस का असं म्हणून तिच्या रूममध्ये शिरता. तन्वी तन्वी करत आता सुमन तिला शोधत असते, तर तन्वी काही रूममध्ये नसते. आता इकडे Arjun पूर्ण आवरून स्वयंपाक घरात असतो आणि म्हणत असतो की मम्मा अश्विन कुठे आहात तुम्ही, या सगळे नाश्ता करायला. तिथे Sayali आलेली असते आणि म्हणतो की चला पटकन या, तब्येत वेळेवर नाश्ता करायचा असतो, तब्येतीची काळजीच नाही आहे कोणाला. पुढे तिथे विमल येते. तर आता Arjun म्हणतो विमल तू एक काम कर, सगळ्यांसाठी प्लेट्स घेऊन ये. हे Sayali सगळं तिकडून पाहत असते. तर आता विमलला Arjun पुन्हा बोलवतो, म्हणतो विमल इकडे ये. आणि Arjun म्हणतो विमल तू आज किती वाजता उठलीस, सकाळी उशिरा उठलीस ना, मी आज पूजा केली तिथे तू आली नाहीस, निदान पाया तरी पडलीस का, मंदिरात पाया पडलीस का? तर विमल आता आश्चर्यानेच Arjun कडे पाहत असते. तर आता Arjun म्हणतो पाया पडल्याशिवाय किचनमध्ये जायचं नसतं, हे तुला माहीत नाहीये, जा पटकन पाया पडून ये असं म्हणून विमलला आता देवघरात पाठवतो. Arjun इकडे मस्त नाश्ता करायला सुरुवात करतो आणि विमल आता देवीच्या इथे पाया पडायला जाते आणि Sayali तिकडून सर्व मजा हसत बघत असते. तर आता सुमन रूममधून बघून इकडे रविराजकडे येते आणि म्हणते भाऊजी तन्वी तिच्या रूममध्ये नाहीये. तर आता रविराज म्हणतात बाथरूममध्ये असेल. तर आता सुमन म्हणते की नाही भाऊजी कुठेच नाहीये, सगळीकडे पाहिलं. तर रविराजला धक्का बसतो, म्हणतो काय? तर आता इकडे नागराज मनात विचार करतो की चला पक्क्यानं दिलेलं त्याला काम दिलेलं चोख केलेलं दिसतंय. तर रविराज म्हणतो थांब मी फोन करून बघतो असं म्हणून रविराज आता तन्वीला फोन करतो. सुमन म्हणते थांब मी गार्डनमध्ये बघतो असं म्हणून सुमन आता गार्डनमध्ये बघायला जाते. रविराज म्हणतात फोनच लागत नाहीये तिचा. तर नागराज म्हणतो मला काळजी वाटते रे तन्वीची, कुठे गेली असेल ती, तू ना काल तिला ओरडायला नको हवं होतंस. सुमन गार्डन बघून येते म्हणते भाऊजी तन्वी गार्डनमध्ये पण नाहीये. तर नागराज म्हणतो की थांबा मी कॉल करून बघतो, आलोच मी. तर रविराज म्हणतो सुमन काल ती सकाळी कुठल्या लवकर मैत्रिणीकडे जाणार म्हणाली होती. सुमन म्हणते की नाही हो भाऊजी, ती रात्रभर काल रडतच होती. आता सुमन म्हणते काय करायचं आता असं म्हणून दोघेही टेन्शनमध्ये येतात. सर्वजण सुभेदारांच्या घरी नाश्ता करण्यासाठी तिथे येतात डायनिंग टेबलवरती. तर आता Arjun नाश्ता करत असतो. आता अस्मिता म्हणते आपल्या आधी हजर आणि हा नाश्ता पण करतोय. अश्विन म्हणतो मला तर आता कन्फर्म वाटतं की आता बॉडी चेकअप फुल करायलाच पाहिजे. Arjun म्हणतो सगळ्यांनी ना शाण्यासारखं वागायला पाहिजे, स्वतःची कामं वेळेवर केली पाहिजेत. चैतन्य म्हणतो हा सकाळी लवकर उठतोय, पूजा करतोय, आता नाश्त्यासोबत फिलॉसॉफी फ्री देतोय, काय चाललंय आता ह्याचा? कल्पना म्हणते आता हे सगळं Sayali मुळे. Arjun ला तेवढ्यात फोन येतो आणि Arjun फोनवरती बोलत असतो आणि <laughs> नाश्ता करताना तो ते डिस्कस करत असतो केसविषयी. तर आता Sayali तिकडून रागाने पाहत असतो. इकडे Arjun म्हणतो आज किती वाजले सरोटे? तर 10 वाजलेले नाही आहेत, तर हा माझा फॅमिली टाईम आहे, आता मी फॅमिलीसोबत बसून नाश्ता करतो. नाश्ता नेहमी कॉन्सन्ट्रेशननी करायचा असतं. तर Arjun चैतन्य तर त्याच्याकडे आश्चर्यानेच पाहत असतो, Sayali मात्र हसत असते, कल्पनासुद्धा आश्चर्याने पाहत असते. आणि इकडे Arjun म्हणतो आपण 10 नंतर बोलू, आता मला नाश्ता करू दे. तर Arjun म्हणतो फोन स्विच ऑफच करून टाकतो मी, म्हणजे फोनचं टेन्शनच नाही. तर चैतन्य म्हणतो अरे क्लायंटचे कॉल येतील आपल्याला. Arjun म्हणतो ऑफिस टाईम त्यावेळेला बघू, हा फॅमिली टाईम तर नंतर ऑफिसमध्ये बघू. आता इकडे नागराज बाहेर येऊन पक्क्याला कॉल करतो, म्हणतो पक्क्या सांगितल्या सांगितल्या वेळ न दवडता काम केलं, शाबास. मग ती आता आहे ती कुठे नक्की? तर आता पक्या म्हणतो की अहो मी काहीच नाही केलं, सटकलो तिथून लगेच. एक नागराज म्हणतो म्हणजे तूच तिच्या खोलीतून घाबरून पळून गेलास? तर पक्याला तर काही माहीत नसते. तर आता इकडे नागराज म्हणतो की तुला माहीत नाही तर कोणाला माहीत, मग बिनडोक ती आहे कुठे? तर तिकडे रविराज नागराजला हाक मारतात. तर नागराज म्हणतो तुला तर मी नंतर बघतो, ठेव फोन, असं म्हणून आता नागराज टेन्शनमध्ये येतो आणि स्वतःशीच म्हणत असतो प्रियाने दिलेली धमकी ती खरी तर करून दाखवणार नाही ना, डेंजरस पोरगी आहे ती, असं विचार करून तो आता आत जातो. तर रविराज म्हणतो की एक आपण असं गप्प बसण्यापेक्षा ना तिला फोन करूया आपण, तिच्या क्लासचा नंबर दे ना, मी करतो फोन. तर नागराज म्हणतो नको, मी तिच्या क्लासच्या नंबरला फोन करतो, तू मग तू तिच्या मैत्रिणींना कॉल कर. तर रविराज म्हणतात की कुणाला तत्पूर्वी ना आपण कुणाला फोन करण्यापूर्वी ना ती पार्कमध्ये वॉकला गेले का बघूया, असं म्हणून ते दोघेही शोधायला जातात. तर Arjun अगदी गुड बॉयसारखा वागत असतो, म्हणतो बघा मी वेळेवर व्यवस्थित नाश्ता करायला आलो, वेळेवर माझा नाश्ता झालाय, त्यामुळे मी ऑफिसला सुद्धा वेळेवर जात आहे. आता अस्मितामध्ये हा काय बावळट आहे का, किचनमध्ये कशाला गेलाय पाणी प्यायला, इथे आहे ना पाणी. चैतन्य म्हणतो तसं नाही आहे, इथे Sayali वहिनी नाही आहे पण. आता Arjun किचनमध्ये जाताना म्हणतो की पाण्याचा ग्लास, लगेच मग Sayali पाण्याचा ग्लास देते आणि तिथेच उभा असतो. Sayali घरातल्या घरात हसत असते आणि Arjun म्हणतो मला गुड बॉय व्हायला जमतंय ना आता. आता Sayali म्हणते की अगदीच छान जमतंय, मी आता आईंना सांगणार आहे तुमची हनवटी पकडून छान भांग पाडा, तुमच्या खिशाला रुमाल लावा आणि त्यांना शाळेत पाठवा. आता Arjun हसत असतो म्हणतो आता तुम्ही चिडणार नाही ना माझ्यावर, तुम्ही चिडून माझ्यावर डोळे वटरून असं बघता ना मोठे करून, त्यावेळेला मला खरंच खूप भीती वाटते हो. तर Sayali हसतच म्हणते नाही चिडणार, तुम्ही असे जर स्वतःची काळजी घेतली ना तर नाही चिडणार, असं म्हणून Arjun म्हणतो की thank you, येतो मी, बाय, असं म्हणून जात असतो. तर Sayali म्हणते एकाग्रता, नाश्ता एकाग्रतेने करावा. तर Arjun हसतच म्हणतो हा मी नोट करून ठेवील आणि एकाग्रता म्हणून हसत बाहेर येतो. तर Arjun म्हणतो की देवीकडे पाहतो विचार करतो मनात की मी पूजा केल्यावर मिसेस Sayali इम्प्रेस होणार हे मला माहीत होतं, कधी नव्हे ते मी तुझ्याकडे आलो तेही फक्त मिसेस सायलीसाठी. तर आता इकडे Arjun सगळ्यांकडे पाहतो म्हणतो अश्विन नाश्ता एकाग्रतेने करायचा असतो. Arjun म्हणतो चैतन्य माझा नाश्ता वेळेवर झालाय, त्यामुळे तू नाश्ता एकाग्रतेने कर आणि पटकन गाडीमध्ये येऊन बस, मी आता पुढे जातो बॅग घेऊन. तर आता चैतन्याला तर आश्चर्यच वाटतं. तर आता इकडे कल्पना सायलीजवळ जाते आणि म्हणते की तू Arjun वर अशी कोणती जादूची कांडी फिरवली एका दिवसात एवढा बदल. आता Sayali म्हणते की मी कॉफी पिल्यावरून ओरडलं ना, त्यामुळे आता ते अति करून दाखवतात आज की मी किती सुधारलो, परंतु हे 2 दिवसाच्या वर टिकणार नाहीये, तेरड्याचा रंग 3 दिवस आणि तुम्ही तर ओळखता की यांना. तर कल्पना म्हणते मी तर चांगलंच ओळखते, पण खरं सांगू का Sayali, माझ्यापेक्षा जास्त तू जास्त ओळखायला लागलेस. कल्पना सायलीच्या गालावर हात फिरवते आणि म्हणते खरंच Sayali खूप छान वाटत आहे. त्याकडे महिपत म्हणत असतो की त्या पक्यावर उगाच आपण भरोसा ठेवला, त्या प्रियानं नुसता चाकू दाखवला तर हा पळून गेला. तर आता इकडे साक्षी म्हणते अहो अण्णा तुम्ही गप्प काय बसलाय, तिकडे Priya जड झाले आपल्या. आता साक्षीला तेवढ्या प्रियाचा मेसेज येतो आणि तो एक काहीतरी व्हिडिओ असतो तो ती ओपन करतो. तर आता इकडे तन्वीने म्हणजेच प्रियाने व्हिडिओ केलेला असतो, त्या व्हिडिओमध्ये ती अशी बोललेली असते की नमस्कार मी तन्वी किल्लेदार, मी ना असा व्हिडिओ करते कारण माझ्या जीवाला महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्याकडनं धोका आहे आणि मला आयुष्यातून उठवण्यासाठी त्यांची साथ देत आहेत ते माझे सख्खे काका नागराज किल्लेदार. या तिघांनाही मी नको आहे, कारण मी वात्सल्याश्रम केसची एकमेव I witness आहे. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय की विलासचा खून मधुभाऊनी नाही तर साक्षी शिकरेने केला आहे. तर आता इकडे रविराज आणि नागराज सगळीकडे तन्वीला शोधून आलेले असतात, परंतु तन्वी काही तिकडे कुठे सापडलेली नसते. तर रविराज सुमनला म्हणत असतात, सगळीकडे चौकशी केली, आजूबाजूच्या लोकांना विचारलं, परंतु तिला कोणीच पाहिलेलं नाही. तर रविराज विचारतात की सुमन, तुझ्याकडे काही तिच्या मैत्रिणीचे नंबर आहेत का, एखादा देशील का, मी कॉल करतो, असं म्हणून ते कॉल करत असतात. तेवढा तिकडे नागराजला व्हिडिओ आलेला असतो आणि कसला व्हिडिओ म्हणतो असा तर नागराज विचार करत असतो. आता इकडे साक्षी तो व्हिडिओ ऐकत असते, त्यात Priya म्हणत असते की मी गप्प बसावं म्हणून साक्षीने आणि महिपतने मला पैसे देऊ केले, त्यांनी मला धमकावलं आणि त्या तिघांच्या जाळ्यात अडकून मी कोर्टात मधुभाऊंविरुद्ध खोटी साक्ष दिली, परंतु आता हे गिल्ट मला सहन होत नाहीये, मला माफ करा, मी माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे, परंतु प्लीज मला त्यांच्यापासून वाचवा. माणसं खूप भयंकर आहेत. 20-22 वर्षापूर्वी आमचा कारचा ॲक्सिडेंट महिपत शिकरेनेच घडवून आणला होता. माझ्या आईला सुद्धा महिपतनेच मारला आहे, मला त्यांच्यापासून वाचवा, प्लीज मला वाचवा, असं म्हणून आता Priya म्हणजेच तन्वी हात जोडून तिथे विनंती करत असते. आता महिपत खूप चिडलेला असतो आणि साक्षी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे नागराज तो व्हिडिओ बघत असतो आणि ते सगळं ऐकत असतो. नागराज तो सगळा व्हिडिओ पुन्हा तो सगळं ऐकत असतो. आता नागराजला खूप मोठा धक्का बसतो. Priya जे काही बोललेली असते की मी खोटी साक्ष दिली, मला त्यांनी धमकावलं, हे सगळं आता रविराज सुद्धा ऐकत असतो. तर रविराज नागराज इकडे खूप घाबरतो. नागराज हा व्हिडिओ पाहून ना पूर्ण हेच झालेला असतो, पूर्ण ते गळून गेलेला असतो. तर आता Arjun सगळं बेडरूममध्ये सगळं व्यवस्थित आवरून ठेवत असतो. तेवढ्यात तिथे Sayali येते आणि Sayali आल्यानंतर Sayali काहीच बोलत नाही, परंतु Arjun म्हणतो, मिसेस Sayali बघा ना, मी सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं आहे. तर आता Arjun पेन देतो आणि म्हणतो Sayali ना की ह्या गुड बॉयला ह्या सगळ्यासाठी काय मार्क्स मिळतात. तर आता इकडे Sayali म्हणते, आज गुड बॉयने काय काय काम केले हे तर बघू द्या ना मला. तर आता इकडे रविराज तन्वीची चौकशी करत असतात की तन्वी आली का तिकडे, काय तिचा फोन वगैरे आलाय का. तर रविराजची चौकशी करत असतात. तोपर्यंत तिकडे Arjun ला तन्वीचा मेसेज आलेला आहे. सुमन विचारत असते, तन्वी सानिकाकडे पण नाही आहे. आता नागराज तर शांत असतो. Arjun ला सुद्धा तन्वीचा व्हिडिओ गेलेला असतो. आता Arjun Sayali, कल्पना, अश्विन, चैतन्य सगळ्यांना तन्वीचा व्हिडिओ दाखवतो. हे सगळं व्हिडिओ ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. चैतन्य म्हणतो, हे सगळं न म्हणजे अगदी आश्चर्यकारक आहे. आणि इकडे Sayali विचारत असते, हे रविराज सरांना माहीत असेल. तेवढ्या तिकडे Arjun रविराजला फोन करतो, हॅलो सिनियर, तन्वी कुठे? तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर.